सकाळ झाले, साईमय सकाळ आणि आज आठवा दिवस आहे पालखीचा, शेवटचा दिवस. आणि आम्ही आता पोचणार Shirdi त. थोड्याच वेळात Shirdi मध्ये पोचणार आपण. आता इथून निघालो आम्ही सर्व. हे बघा, फोटो वगैरे काढतायत. फोटो वगैरे काढून मग आम्ही निघणार इथून. तुम्हाला मी दाखवतोच कसं काय आहे ते. तर चला भेटूया आपण. गाईज, आम्ही आता इथं पोहोचलो आणि खंडोबा मंदिरात आणि इथे आमचं दर्शन झालं आहे खंडोबा मंदिरातलं आणि आपली पालखी इथे सजवायला घेतली. मी तुम्हाला दाखवतोच पालखी सजवताना. थांबा एक मिनिट. बघा गाईज, पालखी सजवत घेतलं फुलांनी. तर इथून सजवून वगैरे आपण मग जायचं आहे आपल्या दर्शनाला. नाचत वगैरे जाऊया. हे बघा मंदिर, खंडोबा मंदिर. जाऊया आपण आस्ते आस्ते. चला काही 7 दिवस ही बैलगाडी पण आपल्या बरोबरच होती. आता त्या बैलांना पण सजवलं दर्शनाला नेण्यासाठी. हे बघा.
मी कसा प्रेमान घेतला कसा गप होता.
Yes. Yes.
अजून एक बाकी असेल.
तर गाईज, आमचं दर्शन वगैरे झालं, थोडा टाईम गेला पण झालं आमचं दर्शन. आणि आम्ही आता जेवून वगैरे बसलो आहे. आम्हाला आरव भेटलाय, अंकल आलाय. आरव ऐक, गाडी दाखव. आरवने गाडी घेतली आता. हा बघा, बसलोय आम्ही. ओमकार गेलाय घरी, अंकल पण घरी गेले आणि आता आम्ही दोघंच राहिलो. बाय the way, तुला पालखीला येऊन कसं वाटतंय?
मजा आली.
मजा आली? खूप मजा केली. नाचले बिचले, वन साईड नाचले.
3 किलोमीटर नाचत आलोय मी इथं. गाडीला काय सोडलंच नाही, डीजेच्या गाडीला मी.
तुम्ही बघितलंच असेल नाचताना याला गाडी पकडून, जशी काही गाडी घेऊन कोणी जाणार होते. याची पण गाडी नव्हती ती, तरी पण कोणी घेऊनच जाणार होते असा गाडीला पकडून होता तो आणि नाचत होता. काय बोलणार. तर आता अंकल
लाडू आणि पेरू न्यायचे, त्याचं टेन्शन आले.
हां, त्यांना ऑलरेडी 20 लाडू घ्यायचे होते एकट्याला आणि वरून ओंकारने सांगितलं का बोलता अजून लाडू मला घेऊन ये. आता त्या टेन्शन आलं का लाडू न्यायचे कसे आणि वरून पेरू पण, वरून पेरू पण न्यायचे.
न्यायचे किती आहे आता?
तर करे तो करे क्या.
जिंदगी.
आणि मला तर सांगितलंय लाडू आणायला, तर काय सांगायचं. आता अंकल सर तर गेल्यात जेवायला, त्यांना टाईम जाईल म्हणून आम्ही आता इथं बसलोय. प्रसादालयाच्या बाहेरच बसलोय आम्ही, इथेच आहे. आणि इथं बसलो आणि थोड्या वेळाने मग जाऊया, थोडा काय रेस्ट वगैरे करू, नाही तर मग डायरेक्ट शॉपिंग वगैरे करून संध्याकाळ आपली रात्रीची ट्रेन आहे 10:20ची, त्या टायमाला मग स्टेशनला जाऊन ट्रेन पकडून आपण आपल्या घरी. तर चला मग भेटूया आपण थोड्या वेळात. बाय. तर गाईज, आम्ही आता म्युझियममध्ये जाऊन आलो. तिथे शूट करायला काय देत नव्हते, पण आम्ही बघितलं तिथे. तिथं आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातले सर्व वस्तू होते, इन्फॉर्मेशन वगैरे होती आणि म्हणजे तलवारी वगैरे होत्या, बट त्याची कॉपी होती, कारण की ओरिजिनल सर्व त्या ब्रिटिश लोकांनी घेऊन गेल्यात.
लंडनला, लंडनच्या म्युझियम मध्ये.
हां, तर त्या कॉपी होत्या.
पण तरी पण खूप काही शिकायला भेटलं, तर चांगलं वाटलं. तर आता चला, आम्ही आता इथून बघूया पुढे काय करतो ते. लाडू वगैरे घ्यायचे आहेत, पेरू वगैरे, तर जाऊ तिकडे वगैरे, काय शॉपिंग वगैरे करायची थोडीफार, मग जाऊया घरी. तर चला, भेटूया आपण थोड्याच वेळात. तर काय, आता आम्ही पोचलो आहे परत मंदिराजवळ. हे बघा, मागे मंदिर आहे, दाखव रे. हां, हा मंदिर आहे आणि इथे साईबाबाचं एक गार्डन यांनी केलं आहे, उद्यान, श्री Sai palkhi उद्यान. मी तुम्हाला दाखवतो, थांबा, मग बॅक कॅमेराने दाखवतो, एक सेकंड. बघा काय.
अरे, मैंने वो मोबाइल जो चार्जिंग नहीं हो रहा, साइकिल डलवाया तो कैमरे भूल को डाल ये खुलेगा तो चालू नहीं होगा. मैंने कहा, कैमरा की जरूरत भी नहीं है. अच्छा है, ऐसे बिना।